त्याबद्दल आपलं ए पी I Patil साहेब पूर्ण डिटेल्स आपल्याला शेअर करतील. पण ते अशा इथं रेग्युलर बसने, ट्रेनने यायची आणि असा पाय चालून जे हॉटस्पॉट्स आहे, रेल्वे स्टेशनच्या परिसर असो, बस स्टँडच्या परिसर असो, आपलं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जे आहे त्या परिसर, तिथं जायची आणि तिथून वापरलेल्या जुनी गाडी चोरी करून परत वाहनाने जायची, अशा त्यांच्या जनरल एम ओ आहे.
एकूण किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
यात एक आरोपी आहे, सिंगल पर्सन आहे, हे शंकर देवकुळे म्हणून. त्यांना आता ऑलरेडी अरेस्ट प्रोसेस झालेले आहेत आणि पुढील जे कायदेशीर प्र प्रक्रिया जे आहे, इतर वेगळं वेगळं पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करून घ्यायची, ते काम आता होईल.
किती वाहन सर, किती वाहन एकूण म्हणजे जप्त केलेले आहे
आतापर्यंत पैंतीस वाहन रिकवर झालेलं आहे.
आणि कुठून केलेले?
सॉरी?
नाही, कुठून केलेले आहे?
हा, हे असं जे त्यांनी फिनान्सला सील केलेलं वाहन असं सांगून इतरांना विकायची, या टाईपला त्यांच्या मोडस होतं. आम्ही या पिरियडमध्ये त्या त्या लोकांना संपर्क करून हे वाहनाच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती देऊन ते आता जप्त करून घेतलेलं आहे.
सर, हे वाहनं जास्तीत जास्त उस्मानाबाद जिल्ह्यातून जप्त झाली आहेत का?
नाही, वेगळ्या वेगळ्या ठिकाणीचे आहे, एकाच ओनरकडून असं नाही आहे.
रेकॉर्डवरचे पुणे का रेकॉर्डवरचे आहे? यापूर्वीचा रेकॉर्ड काय?
रेकॉर्ड आहे पुण्यामध्ये, रेकॉर्ड आहे पुणे पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड आहे.
पुण्याला रेकॉर्ड आहे.
सर, एक हिंदी बाईट पाहिजे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.